नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आज आपण स्टोनबद्दल बघणार आहे. आपल्याला ज्योतिष सजेशन करतात ना, जसं मी पण कुंडली बघते तर मला समोरचे विचारतात की ताई, मी स्टोन धारण करायला पाहिजे का आणि हा स्टोन माझ्यावरती किती काम करेल. तुमचा बुध खराब असेल तर तुम्ही पाचू घालता है ना, तुम्ही डायमंड घालता. तुम्हाला काही काही गोष्टी माहीत नाही, पण तुम्ही रील्स वगैरे बघून हे स्टोन घालतात. मग हे स्टोन आपल्यावरती काय काम करतात बघा. एक छोटं बाळ असतं ना, ते जेव्हा जन्माला येतं तर त्याला आपण किती प्रोटेक्शन देतो की आपल्याला वाटतं त्याला सर्दी नको व्हायला, हे नाही झालं पाहिजे, ते नाही झालं पाहिजे. तशाच प्रकारे हे स्टोन आपल्यावरती काम करतात. जसं तुम्ही खूप बिमार आहे आणि तुम्ही मेडिसिन घेताय तर तुम्हाला तात्पुरता आराम पडतो, पण शेवटी नंतर डॉक्टरकडे तर जावंच लागेल ना. मग तशाच प्रकारे हे स्टोन तुमच्यावरती तात्पुरतं काम करतात, पण तुम्ही लगातार एक एक वर्ष, 5-5 वर्ष घालत आहे आणि याला चार्जिंग करत नाही आहे, त्याच बोटामध्ये आहे. बघा, स्टोन जेव्हा तुम्ही धारण करता, सर्वात आधी तुमचा स्टोन सिद्ध केलेला असावा. सेकंड, एका महिन्यातनं या तुम्ही म्हणा 2 महिन्यातनं परत तुम्हाला याला सिद्ध करायचं असते. जसं तुम्हाला पाचू असेल तर ओम बुध बुधाय नमा, तुम्ही डायमंड घालत असेल तर ओम शिव शुक्राय नमा. मग आता प्रश्न हाच आहे की हे स्टोन घालायचे का? बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही घालू शकता. आता बिचारे गरीब एवढे पैसे कुठनं आणतील? तर मग सरळ असतं, मी नेहमी सांगत असते, तुमचे कर्म आणि तुमच्या मेहनतीनुसार सगळं काही स्टोन म्हणा, कोणतीही रेमेडी तुमच्यावरती काम करतं. धन्यवाद.